प्रेक्षक नमस्कार, मी रितेश वाजपेयी. आपण बघत आहात महाराष्ट्र 9 मराठी न्यूज. जसं की आपण बघू शकता, यावेळेला आपण प्रभाग क्रमांक 13 इथे उपस्थित आहे आणि आपल्या जवळ आहे योगेशजी, जे प्रभाग क्रमांक 13चे नवनिर्वाचित नगरसेवक आहेत. त्यांच्याशी भेटू आणि जाणून घेऊ हा जो विजय आहे हा नेमका कोणाचा. विजय दादा, सर्वात अगोदर, योगेश दादा, सर्वात अगोदर तर आपल्याला खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.
काय सांगणार, हा जो नेमका विजय आहे हा विजय नेमका कोणाचा?
हा जनतेचा विजय आहे. एक जनता, आजकाल जनतेला मूर्ख बनवू शकत नाही आपण आणि जनतेचा विश्वास कुठेतरी ठरतो, योग्य निर्णय घेतो, हा त्याचा एक तुम्हाला उदाहरण बघायला मिळत आहे. कारण की समोरचे जे होते ते समोरचे 2 टाइम लढलेले आमदार आहेत, त्यांचं या एरियामध्ये खूप वर्चस्व आहे, पण मागच्या 7 वर्षापासनं ते गायब आहे आमदार असताना आणि त्यांनी महानगरपालिका लढली आणि ते हरले आणि मी दुपटीने जिंकलो होतो. हा कुठे कुठे ना कुठे जनतेमध्ये आमचा जो संपर्क आहे, लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम आहे आणि आम्ही लोकांचे कामं करून घेतो, कामं करून देतोय आणि त्यांचं जे काही प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतो.
वचनपूर्तीचे पहिला पाऊल नेमकं कशा प्रकारे पाऊल समोर असणार आहे वचनपूर्तीचं?
वचनपूर्तीचे संपूर्ण कामं आम्ही करू, जे आमच्या नेत्यांनी वचनपूर्ती दिलेले आहे वचन आणि आम्ही जे वचन दिले आहे सगळेचे सगळे आम्ही कामं या 5 वर्षात करू असं आम्हाला वाटतं.
आता आपण नगरसेवक आहात, प्रत्येक व्यक्ती आता जिंकल्यानंतर इकडे तिकडे आहे, आपल्या ऑफिसमध्ये बसलेला आहे, पण आता आम्ही आलो आणि बघितलं आपण आपल्या प्रभागामध्येच आम्हाला फिरताना दिसत आहात, तर समोरची वाटचाल नेमकी कशी असणार आहे?
समोरची वाटचाल अशी आहे की हा एरिया थोडासा माझा नेहमी थोडा राहतो, पण माझे इथे आहे मित्रगण आणि मी प्रयत्न करतो की आज पहिलाच दिवस असो तर मी जनतेमध्ये राहून लोकांना भेटेल आणि लोकांचा आशीर्वाद घेईल, म्हणून त्याच्यासाठी मी ऑफिसमध्ये न बसता, घरी आराम न करता पहिल्याच दिवसापासून कामाला लागलो.
जनता आपली जी सुजान जनता जे बघत आहे, ज्यांनी आपल्याला आशीर्वाद दिला, प्रेम दिला, त्या जनतेला कशा प्रकारे धन्यवाद करणार, काय एक मेसेज असणार आहे?
जनतेला खूप खूप आभार, धन्यवाद करतो. त्यांनी मला इतका आशीर्वाद दिला आणि इतक्या ताकदीने मला जिंकून आणलं. कुठे ना कुठे त्यांच्या विश्वासावर खरं ठरेल आणि एक चांगला आदर्श नगरसेवक म्हणून मी समोर येईल असं मला वाटतं.
धन्यवाद योगेश दादा. तर आपण बघितलं आपल्यासोबत प्रभाग क्रमांक 13चे नवनिर्वाचित नगरसेवक योगेशजी पाचपोर इथे होते, त्यांच्याशी आपण भेटलो आणि जाणून घेतलं की काय त्यांचे वचनपूर्तीचे निर्धार समोर असणार आहे, कशा प्रकारचा विकासाचा त्यांचा पाऊल असणार आहे. आम्ही आपल्याला अशीच बातमी दाखवत राहू, तेव्हा आपण बघत राहा महाराष्ट्र 9 मराठी.